नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तुळजा संक्रांतीनिमित्त सूर्याला घेऊन डॅडींच्या घरी जाते. डॅडींच्या घरी गेल्यानंतर डॅडी सूर्याचं स्वागत करतात. या जावई बापू बसा. सूर्या आपलं संक्रांतीनिमित्त खुश असतो. इकडे तुळजा पुरावा घेऊन तेजूला भेटायला जाते आणि तेजूला सांगते की तेजू, हे सगळं शत्रूनं केलं आहे. जी अन्नात भेसळ झाली होती त्याचा हा पुरावा. ह्या पेनड्राईव्हमध्ये शत्रूने जी अन्न भेसळ केली होती त्याचा पूर्ण व्हिडिओ आणि पुरावा आहे. त्यामुळे आता ह्या पेनड्राईव्ह तुझ्याकडे जपून ठेव. हे सगळं बोलत असताना शत्रू ऐकतो आणि शत्रू म्हणतो की हे असं चाललंय. तर तुळजा गेल्यानंतर तो तुझ्या मागे हात धुवून लागतो आणि म्हणतो की तुला काहीही करून त्या तुळजाकडे जो पेनड्राईव्ह आहे तो गायब करायचा आहे, नाहीतर तुझी ही संक्रांत किंक्रांतीत कशी बदलेल याची गाठ माझ्याशी आहे. चांगलाच शत्रू तेजूला दम देतो, तेजूला मारहाण करतो आणि तिला जबरदस्ती करून तुळजाकडून सगळा पुरावे आणायला लावतो. पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. आणि आता लवकरच भाग्याचं सुद्धा सत्य समोर आल्यानंतर सूर्या लवकरच त्या नोबतांच्या घरी जाऊन भाच्याला जबरदस्त मार भेटणार आहे आणि उघडा करून अख्ख्या शाळेत मिरवणार आहे. आता हे पाहणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे की पुढे काय घडते. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.